नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे सोमवार आणि ब्लॉगला मी सकाळी सुरुवात करते. म्हणजे 10 वाजून गेले तरी बी घरातले कामं तर तसेच पडलेले आहे, पण पहिले म्हटलं आंघोळी करून घ्याव्या. आणि आज आहे नरक चतुर्थी, तर आज मस्त मोती स्नानाने आंघोळ करतोय, परत उपटण वगैरे सर्व लावून मस्त आंघोळ करतोय. तर इथं आमची पूर्ण तयारी झालेली आहे आणि मी तयारी कशी करते ते पण मी तुम्हाला या व्हिडिओ मार्फत दाखवते. चला, अशी तयारी केलेली आहे आम्ही मस्त. आणि इथं बसलाय माझा दादा. <laughs> दादा बघ कसं बसलाय. आणि पहिले मी पहिले दादाची आंघोळ घालीन आणि मग सर्वांची. इकडे बसले आमचे साहेब, इकडे बसलेली आहे गुडिया राणी. पुढे हात कर, व्यवस्थित हात. चालू करू बेटा. पहिले दादाची पूजा झाली तर दादाला परत. नंतर करून देते मी तुझी. तिकडे गीझर लावून ये बेटा. चल. हळदीच्या टायमाला काही भेटले नव्हते. तर टाकून दे बेटा ते आणि लगेच मला दे दुसरा लोट. एक अजून करायचं पप्पांचा. आणि आमचे ना शॉर्ट व्हिडिओ पण चालू आहे, ते पण बघा नक्की. आणि नक्की चला उठा, तेल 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 टाकून घ्या, मग नंतर मालिश करेल.
नंतर डोकं मोकळं कर तुझं. गुडिया राणी आता माझी आंघोळ घालणार. घालशील का?
हळद
हळद बी लावलं मला.
हे झालंय का कृष्णा?
नाही ना, थांबा 2 मिनिटं. अरे वरून ओवाळायचं ताई, असं कधी पण. ताईला उत्सुकता झाली आहे, मला जसं भरलं तसं तुला पण भरेन मी असं ना. काय का? हा हा हा. पूर्ण भरून टाकलं.
पाय पाय पाय.
पाय पाय. थांब एक मिनिट.
बस.
सर्वजणी मस्त आंघोळ करून घेतो. आणि हे बघा, आणि मेन म्हणजे तयारी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तर सर्वांची मस्त. आता पहिले कृष्णाला घेते. चल हे घे गुड्या, ताट घे. गुड्या ताट घे. चला एक एक जण बाथरूममध्ये घुसून ताट घे मध्ये. आणि चला गुड्या कृष्णाला करते मी पहिले आणि मग कामांना सुरुवात करते.
पप्पा तुम्ही डायरेक्ट वाटे फेस वॉश लावलाय.
आज कामं काहीच केलेले नाही मी. आज पहिले मोती सणाची वेळ झाली. चला चला उठा उठा, दिवाळी आली. तर चला माझ्या घरी दिवाळी आलेली आहे आणि तुम्ही पण मस्त फ्रेश आंघोळ करा, कारण की हा व्हिडिओ खूप लेट येणार आहे. भरपूर व्हिडिओ असे गोळा झालेले, लेट का होईना, लेट आणि थेट. चला आंघोळ वगैरे करून मस्त फ्रेश होऊन आम्ही गेलो होतो गावात. आम्हाला पहिले आणलेले पडदे काही आवडले नव्हते आणि परत नवीन पडदे आणले. हे बघा तुम्हाला आहे ना कलर आणला, ग्रे कलर आणलेला होता, तो ग्रे कलर पण आवडला नाही आणि मग हा आणला.
काय मला सांग.
हे बघा. इकडे आणि मागचे तर ते पिंक लावून दिले, मागचे पण छान वाटताय.
सांग ना. इसका पर्दा बदला.
<laughs> बेडशीटा वगैरे क्लीन करायच्या राहिलेल्या आहे आणि नव्याच बेडशीटा वगैरे लावलेल्या आहे. आपण हे कवर वगैरे धुवून ठेवलेले, एसीचं कवर आणि गुड्याचं. चल. आणि इकडे चालू आहे आमचं लाडू बांधणं. आमची गुडिया आणि दादा लाडू बांधताय. हे बघा.
आणि लाडू बघा, या लाडू खायला.
अर्ध्यापेक्षा जास्त मी बनवले.
हा, दोघांनीच बनवले. तर मी ना स्वयंपाक करत होती, तर तेवढ्यात कृष्णा आणि गुड्या म्हणे, आम्ही बांधून देतो मम्मी, तोपर्यंत तू तुझं काम कर. मी स्वयंपाक करत होती, तेवढ्यात गुड्याने आणि कृष्णाने सांगितलं, तर मम्मी मी लाडू बांधते. तर त्यांना फायनली बसवलं. मेन म्हणजे कृष्णाने सांगितलं होतं, मम्मी मी बांधून देतो बुवा असं. कोण बोललं कृष्णा?
मी.
हां.
मी नाही बोलली होती.
तू नाही बोलली होती, पण दादा, हा अच्छा,
मी
बोललं होतं.
ताई पण बोलली होती, असं नाही आहे. बसवलं दोघांना.
हो हो, करे तू बी टाईम.
पोरांचे लाडू बांधले गेले. आम्ही बसतो आता जेवायला. रात्रीचा रगडा पडलेला आहे. कृष्णाला म्हटलं समोसे घेऊन ये, रगडा समोसे खाल्ले जातील. स्वयंपाक करायची म्हणजे बाकी स्वयंपाक तर करायचा नाही आहे, मुलांना आवडतं म्हणजे तेच गरम वगैरे करत होती मी. आणि मेन म्हणजे हा आम्हाला आहे ना बाजूला दादा राहता, भाऊ मानलेले, त्यांनी नमकीन पाठवलेलं आहे, ते पण मी तुम्हाला दाखवते काय काय पाठवलं त्यांनी दिवाळीसाठी. झालं ना, तेवढे हात पुसून घे आणि तिथं ठेवून दे, मग बसू जेवायला. हे बघ. पापडी सकाळीतल्या बोललो ना आपण पापडी करेल नाही बघ, करेल होती पापडी तरी. बारीक शेव आणि चिवडा. माळा लावायच्या बाकी वरच्या. आता आहे जेवण करून आराम करा आणि मग लावू आपण रात्री. आता जे आहे 3-3:30 वाजेपर्यंत, 2 वाजून गेले, आज जेवण नाही. इतकं आवरणं चालू आहे ना माझं, म्हणजे आवरणंच संपत नाही. काय ग, तेवढं पुसून घ्यायला पाहिजे होतं उद्या, मला अजून हात भरावे लागतील.